जय सहस्त्रार्जुन. समाजातील सर्व बांधवांना, ज्येष्ठांना, तरुणांना आणि बालकांना मार्गदर्शक ठरेल असे मार्गदर्शक कथा मालिका सुरू करीत आहोत. कथा हैहय वंशाच्या भाग एक. ही कथा आहे एका न्यायप्रविष्ट राजाची आणि एका सुडाग्नीने वेढलेल्या ऋषींची. प्राचीन काळी अवंती राज्यावर राजा कृतवीर्य राज्य करीत होता. तो खूप मोठा सद्गुणी असून न्यायप्रविष्ट होता. राज्याच्या सीमेवर घनदाट अरण्यात च्यवन ऋषींचा आश्रम होता. तेथे अनेक विद्यार्थी वेदांचे ज्ञान घेण्यासाठी येत असत. राजा कृतवीर्य यांची शंभर मुलेही तेथेच आश्रमात शिकायला आलेली होती. आश्रमात सकाळच्या वेळी विद्यार्थी ऋषींसमोर बसून ज्ञान ग्रहण करीत होते. मोठ्या एकाग्रतेने ऋषींचे बोलणे ऐकत असत. ऋषी वेदातील श्लोकांचा अर्थ सांगत होते, पण त्यांच्यात ज्ञानापेक्षा अहंकार जास्त होता. ते वेदांचा चुकीचा अर्थ सांगून विद्यार्थ्यांवर स्वतःच्या ज्ञानाची छाप पाडण्याचा प्रयत्न करत होते. ऋषींच्या शिकवणीमुळे राजाचा मुलगा गोंधळून गेला होता. त्याला वाटत होते की ऋषी जे काही सांगत आहेत ते वेदांच्या मूळ तत्वाच्या विरुद्ध आहे. तो विचारात पडला. एके दिवशी राजपुत्र आश्रमातून राजवाड्यावर परतला आणि त्याने आपले वडील राजा कृतवीर्य यांना सांगितले. त्याने ऋषीच्या चुकीच्या शिकवणीबद्दल आपली शंका व्यक्त केली. आपल्या मुलाचे बोलणे ऐकून राजा कृतवीर्य चिंतेत पडले. त्यांना वाटले की जर ऋषीच चुकीचे ज्ञान देत असतील तर समाजाचे भविष्य धोक्यात येऊ शकते. राजाने स्वतः या प्रकरणाची चौकशी करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एका सामान्य नागरिकाचा वेश धारण केला आणि कोणालाही न सांगता आश्रमाकडे निघाले. राजा आश्रमाजवळ पोहोचले आणि एका झाडाच्या मागे लपून ऋषींच्या शिकवणीकडे लक्ष ठेवू लागले. त्यांनी पाहिले की ऋषी गर्वाने भरलेले होते. राजाने च्यवन ऋषींना वेदांचा चुकीचा अर्थ लावताना ऐकले. ते विद्यार्थ्यांना सांगत होते की यज्ञ आणि कर्मकांड हेच सर्वश्रेष्ठ आहे आणि ज्ञानाला काहीही महत्त्व नाही. हे बघून कृतवीर्य राजाला दुःख झाले. राजाला समजून चुकले की ऋषी हे आपल्या पदाचा गैरवापर करून तरुण पिढीला चुकीच्या मार्गावर नेत आहेत. राजा स्वतःला रोखू शकले नाहीत. ते थेट झाडामागून बाहेर आले आणि थेट च्यवन ऋषींपुढे उभे राहिले. त्यांनी ऋषींना त्यांच्या चुकीच्या शिकवणीबद्दल जाब विचारला.
राजाने सर्व विद्यार्थ्यांसमोर ऋषींच्या खोटेपणाचा पर्दाफाश केला. त्यांनी वेदांचे खरे ज्ञान काय आहे हे समजावून सांगितले आणि ऋषीच्या अहंकारावर टीका केली. अपमान झाल्यामुळे च्यवन ऋषींचा चेहरा रागाने लाल झाला होता. डोळ्यातून जणू काही आग बरसत होती. ऋषी राजाला शाप देऊ लागले. त्यांच्या शरीरातून एक विचित्र ऊर्जा बाहेर पडू लागली. राजा कृतवीर्य ऋषीच्या शापाला घाबरले नाहीत. ते धैर्याने आणि निर्भयपणे त्यांच्यासमोर उभे राहिले. सत्याच्या बाजूने लढण्यासाठी तयार होते. ऋषींनी आपली वक्रदृष्टी राजकुमारांकडे गेली आणि त्यांना हवेतून विषबाधा करण्यास सुरुवात केली. तू माझा अपमान केला, त्याची शिक्षा तुझ्या मुलांना मिळेल, असे म्हणून त्यांनी एक काळी ऊर्जा कृतवीर्याच्या मुलावर सोडली. त्याच क्षणी राजवाड्यात राजाचे सर्व पुत्र अचानक आजारी पडले. त्यांना तीव्र ताप आला आणि ते अंथरुणाला खिळले. राजा आणि राणी आपल्या मुलांची अवस्था पाहून दुःखाने वेडे झाले. त्यांनी अनेक वैद्य बोलवले, पण कोणीही त्यांना बरे करू शकले नाही. एकामागून एक राजाच्या सर्व पुत्रांनी प्राण सोडले. ऋषींनी रागाने दिलेला शाप खरा ठरला होता. राजावर दुःखाचा डोंगर कोसळला. दुसरीकडे अरण्यात च्यवन ऋषींना जेव्हा ही बातमी समजली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य आले. त्यांना आपल्या प्रतिशोधाचा आनंद झाला होता. ऋषींना आपल्या शक्तीचा आणि अहंकाराचा अभिमान वाटत होता. त्यांना वाटले की त्यांनी राजाला योग्य धडा शिकवला, पण ते विसरले होते की त्यांनी निरपराधांचा बळी घेतला. त्यामुळे ऋषींची विद्या नाहीशी झाली. आता ऋषी व्याकुळ झाले आणि त्यांना आता पश्चाताप होऊ लागला, पण वेळ हातातून निघून गेली होती. इकडे राजा कृतवीर्य आणि राणी आपल्या रिकाम्या राजवाड्यात एकटेच फिरत होते. प्रत्येक कोपरा त्यांना त्यांच्या मुलांची आठवण करून देत होता आणि त्यांचे दुःख अधिकच वाढत होते. ऋषींच्या अविचारी शापाने राजा राणी अपत्यहीन झाले होते. त्यांच्या चेहऱ्यावर दुःख आणि भविष्याची चिंता स्पष्ट दिसत होती. राजा राणी राजवाड्याच्या बाहेर पडले. विरहाच्या दुःखाने त्यांनी सर्व सुखसोयींचा त्याग केला व वनाचा मार्ग स्वीकारला. हैहय वंशाची सर्व अपत्य नाहीशी झाली. वंश चालवणारे कोणीच उरले नाही. राज्य उघडे पडले. जनतेत हाहाकार सुरू झाला. कोणाचेही कोणावर नियंत्रण राहिले नाही. जनता त्रासून गेली. राज्याचे पुढे काय होणार याची चिंता सर्वांनाच लागून राहिली. संपूर्ण भारतवर्षावर राज्य करणाऱ्या हैहय वंशाचे पुढे काय झाले पाहूया पुढील भागात. जय सहस्त्रार्जुन, जय जगदंबा, रामकृष्ण हरी.